नमस्कार, आज आपण सुक्या जवळ्यापासून झटपट अशी होणारी आणि तितकीच चविष्ट अशी कोशिंबीर कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि बनवताच अगदी तोंडाला पाणी सुटेल इतकी सुंदर अशी ही रेसिपी आहे. चला तर रेसिपी बघूया. तर याच्यासाठी बघा मी 2 कांदे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदे एकदम बारीक चिरून घ्यायचे, कांद्याचं प्रमाण थोडं जास्त लागतं या कोशिंबीरमध्ये. नंतर मग याच्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातली आहे 1 चमचा, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता लाल मिरची पावडर. नंतर मग मी याच्यामध्ये ही चिंच आहे तर चिंचेचे मी छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत. चिंच अख्खी घालायची नाही आहे, तर त्याचे छोटे छोटे तुकडे घालायचे, म्हणजे या कोशिंबीरमध्ये ते छान मिक्स होतात आणि टेस्ट खूप छान येते. तर चिंच मी इथं वापरलेली आहे, चिंचाऐवजी तुम्ही लिंबाचा रस पण इथं वापरू शकता. नंतर मग याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा हे ओलं खोबरं आहे ते वापरलेलं आहे. ओल्या खोबऱ्याने सुद्धा या कोशिंबीरीची टेस्ट आहे ती खूप छान येते. नंतर भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. एकदम मस्त अशी ही कोशिंबीरीची, सुक्या जवळ्याच्या कोशिंबीरीची रेसिपी आहे. झटकेपट होणारी आणि एकदम चविष्ट. तुम्ही एकदा बनवली तर परत परत नक्की बनवा. तर इथं मीठ घातलेलं आहे, मिठाचं प्रमाण मात्र कमी ठेवायचं आहे आपल्याला, कारण सुका जवळा हा सुद्धा खारट असतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं या रेसिपीमध्ये. आणि नंतर मग मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. हे जेव्हा तुम्ही एकत्र करताना तेव्हाच याचा इतका सुगंध छान येतो ना, मस्त असं एकदम इथंच तोंडाला पाणी सुटतं. तर छान असं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून कांद्याला मीठ आणि मसाले खूप छान व्यवस्थित लागतील. तर नंतर मग मी याच्यामध्ये अगदी थोडंसं असं तेल घातलेलं आहे, आपलं खाण्याचं तेल आहे ते अगदी 1 चमचा थोडंसंच घालायचं आणि पुन्हा मी हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. छान अगदी एकत्र करून घ्यायचं. हे बघा कांद्याला सगळे मसाले आहेत ते छान अगदी मॅरिनेट झालेले आहेत, त्याच्यामुळे कांद्याची टेस्ट आहे ती खूप छान येते. मस्त असं एकदम छान असं हे एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा परफेक्ट. आता हा सुका जवळा आहे, तर 1 वाटी भरून मी हा सुका जवळा घेतलेला आहे. तर बाजारातून आणल्यानंतर तो स्वच्छ निवडून पाकडून घ्यायचा. हे बघा, आणि स्वच्छ असा ताजा असा जवळा बघून आणायचा, म्हणजे त्याची जी रेसिपी आहे ती खूप छान लागते. तवा गरम करून घेतलेला आहे, गॅसची फ्लेम आता स्लो केलेली आहे आणि तव्यावर हा सुका जवळा आहे तो मी व्यवस्थित परतवून घेणार आहे. एकदम अर्ध्या मिनिटातच हा जवळा परतवून होतो, याला जास्त वेळ लागत नाही, झटपट अगदी परतवून येतो. ह्याचा मस्त असा वास सुटला की समजायचं जवळा छान परतवून झालेला आहे. तर स्लो गॅस फ्लेमवरच मी हा जवळा छान अगदी परतवून घेतला. हे बघा त्याचा हलका कलर चेंज होतो आणि मस्त असा वास सुटतो, म्हणजे जवळा परतवून झाला आहे असं समजायचं. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हा जो जवळा आहे तो सगळा काढून घेतलेला आहे. हे बघा सुक्या जवळ्याची खूप छान अशी रेसिपी आहे. तुम्ही एकदा बनवले तर मला खात्री आहे की तुम्ही ती पुन्हा बनवाल, इतकी चविष्ट अशी रेसिपी होते.
तर भाजून घेतलेला हा जो सुका जवळा आहे तुम्ही बघू शकता छान अगदी झालेला आहे. भाजल्यानंतर तो थोडा अजून कुरकुरीत होतो. हे बघा. तर आता हा सुका जो जवळा आहे तो आपल्याला या कोशिंबिरीमध्ये ॲड करायचा आहे. कांद्याला आतापर्यंत मीठ मसाला जो आहे तो छान अगदी लागलेला असेल. आणि आता हा आपण सुका जवळा याच्यामध्ये ॲड करायचा आणि मिक्स करून घ्यायचा कांद्यासोबत. हे बघा, तांदळाच्या भाकरीसोबत ही कोशिंबीर आहे सुक्या जवळ्याची, ती खूप छान लागते. तोंडी लावण्यासाठी मस्त अगदी ह्या सुक्या जवळ्याची ही रेसिपी आहे. तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ही कॅरी करू शकता. एकदम झटपट होते पण चवीला मात्र खूप भन्नाट. नक्की एकदा बनवा. अशी छान अशी हाताने सगळा जो सुका जवळा आहे तो या कांद्यासोबत एकत्र करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट आहे ती परफेक्ट येते. हे बघा, आणि मस्तपैकी आपली ही सुक्या जवळ्याची कोशिंबीर झटपट अगदी तयार झालेली आहे आणि एकदम चविष्ट. ड्राय फिशमध्ये ही एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.